मुर्तडक आणि सगळ्या आपल्या मित्रमंडळीनं आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. हे खरं आहे की 32 एक वर्ष या पद्धतीनं आदल्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत हा कार्यक्रम करण्याची नवी पद्धत पाहा. सुरुवातीला वाजत वाजत येऊन पहिले येऊन देत होते, नंतर वाजत येऊन द्यायला लागले. असं करीत करीत ते वाढत वाढत चाललं आणि आता उच्चांक करून टाकला आज की रात्री 12चा हा कार्यक्रमाचा. तुमचे सगळ्यांचे तर आभार मानले पाहिजे की इतकं सुंदर नियोजन तुम्ही सगळ्यांनी केलं. नेमकं मला कळतच नव्हतं नेमका कार्यक्रम काय करणार आणि अजूनही माहित नाही पुढे नेमकं काय करणार आहे. पण ठीक आहे, हा कार्यक्रम काय तसा फार गंभीरपणे करण्याचा कार्यक्रम आहे असं काही मी मानत नाही, परंतु सगळे एकत्र येणं, शुभेच्छा देणं हा भाग आहे. राजकारण ह्या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर ती कांचनने आता इथं फार चांगला किस्सा सांगितला. आता पहा अशी परिस्थिती आहे की मी जोरव्याला राहत होतो, नदीकाठी शेतावर राहत होतो. तीर्थरूप दादा हे त्यावेळेस बँकेचे, राज्य बँकेचे चेअरमन 83 साली, त्यावेळेस राज्य बँकेचे चेअरमन नव्हते पण MSC बँकेला डायरेक्टर, आमदार होते. 78चे आमदार झालेले, जिल्हा बँकेचे चेअरमन होते त्यावेळेस आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते. अशा विविध पदावर ते होते. आणि मी वकील म्हणून आलो. विषय लग्नाचा साहजिकपणे असणे, मी एक विचार करत असायचो की आपलं जोरव्याला राहायचं, घरामध्ये गर्दी अशी की सकाळपासून चहा उकळायचा कार्यक्रम आपला चालतो, असतील जेवणाच्या वेळेस त्यांना जेवणाला जीव घालायची पद्धत इथं आहे, इथं टिकल कोण हा खरा प्रश्न होता. आणि ते अंदाज घेत चाललेलो होतो. आणि त्यावेळेस योगायोगानं एक गोष्ट घडली की आपल्या साईबाबा हॉल कॉलेजवरच एक कार्यक्रम होता आणि अचानक एक पाहुणे कपडे डगला बिगला कडक हे एक धोतर बितर टोपी असे आले. आम्ही एकाच कार्यक्रम होता. तिथंच आणखी 2-4 जण म्हणले पाहुणे आले, पाहुणे कराडचे पाहुणे म्हणून. तर काय आहे? तर त्यांनी सांगितलं की आम्ही स्थळासाठी आलेलो आहे. तर स्थळासाठी आले, मग थोडं बाजूला जाऊन बसले, कारण ते कार्यक्रमात होतो आम्ही, तसं कॉलेजच्या कार्यक्रमामध्ये होतो. बसल्यावर ते म्हटले की तुमचा मुलगा आहे, वकील आहे, आम्ही आलोय मुलगी पाहायला या म्हणून. म्हणजे तुम्ही तो मुलगा पाहिला नाही? म्हणजे काही नाही, मुलगा चांगला आहे, सगळीकडून कळालं. कुठून कळालं? तर त्यांनी सांगितलं की त्यांचा एक मुंबईचा कपड्याचा व्यापारी त्यांचा मित्र होता, म्हणजे त्या सासऱ्यांचा, शहाजीराव पाटलांचा, त्यांच्याकडे ते मुंबईचा कपड्याचा व्यापारी बसले. तिथं आपले कोणतरी लाहोटी म्हणून कपड्याचेच व्यापारी तिथे नेमकं आले होते. आणि त्या लाहोटीला त्यांनी विचारलं आहे का तिकडे एखादं स्थळ? तर ते म्हणले आमच्याकडे चांगलं मोठं स्थळ आहे म्हणे, आमच्या आमदाराचाच मुलगा आहे, आताच वकील झालाय, आणि कसं आहे म्हणजे चांगलं आहे बरं, आता काय सांगितलं आता.
मग काय आता मग म्हणे आता त्यांनी सांगितलंय काय नाही सांग याच पाहायला म्हणे. मग तरी मला, मी तिथंच कार्यक्रमात होतो, मला कार्यक्रमात बोलून घेतलं, नमस्कार झाला सगळं, मला गेले मग पाहण्याकरता. ते पाय मी ते घर पाहिलं, जसं इथून गेलं का जोरव 7-8 किलोमीटरवर त्या वस्तीवर, तसंच ते गाव सुद्धा कासेगावपासून असंच 7-8 किलोमीटर तांबं गाव. हे घर अगदी सगळं माणसांनी भरलेलं घर, सगळा धबाडका दिसला, तिचे भाऊ हे गावकऱ्यांचा राडा. आम्ही पाहिल्यावर म्हणलं का, मी म्हटलं बाकी काही असो आपल्या घरी बरोबर कर. म्हणजे जे डॉक्टरांनी सांगितलं दूरदृष्टी, ही दूरदृष्टी काय असती त्याचं उदाहरण येते. इथं काय कोण चालल दोरव्याच्या वस्तीवर शेतात, कोण चहा उकळील, कोण जीव खाऊ घालील, बरोबर परफेक्ट दूरदृष्टी होती, म्हणजे काही अडचण आली नाही. म्हणजे अचूक निर्णय हा सांगायचा राहिला डॉक्टर तुमचा, बिनचूक निर्णय. आणि त्यामुळे तसं छान झालं. आता सध्या काय म्हणजे तसा कटकट नावाचा प्रकार काय तुमचं तुम्हाला माहिती आहे तुमचं कसं आहे, पण मग तुम्हाला कोणाला म्हणत नाही पाठीमागं, पण आपलं छान आहे. म्हणजे काही असो त्यांचं त्यांचं चाललेलं असतं, आपण आपल्या कामं करायचे. नाही तर घरात फार कोणाच्या घरात फार कटकट असते. म्हणजे तो दिवसभर राबवतो, कष्ट करतो, भेटतो, हे करतो, राबवून घरी आला का त्यांनी म्हणायचं आले का फिरून, म्हणजे तो अगोदर वैताग गेला असतो. आणि तो दमून आला जर घरात म्हणायला लागले आले का फिरून तुम्ही, म्हणजे आज असेल तर बागेत फिरायला गेलता.